असे मऊसूत दाणेदार तोंडात जाताच विरघळणारे असे हे चुरमा लाडू आज आपण पाक न बनवता, साखर न वापरता तयार केलेले आहेत. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले दाणेदार चुरमा लाडूची रेसिपी. बनवायला सोपे आहेत, झटपट तयार होतात आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागतात. घरामध्ये काही पूजा वगैरे असते त्यावेळी नैवेद्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडतो. मग अशा वेळी हे चुरमा लाडू तुम्ही देखील एकदा नक्की बनवून पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर या वाटीने मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे, म्हणजे लाडू जे आहेत ते अगदी परफेक्ट तयार होतात. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी पाव चमचा मीठ. जर तुम्ही लाडू नैवेद्यासाठी बनवणार असाल आणि मीठ वापरत नसाल तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता लाडू जे आहेत ते छान मऊसूत आणि दाणेदार तयार होण्यासाठी इथे मी 2 ते 3 छोटे चमचे कडकडीत तुपाचं मोहन घालते. तर तुम्ही बघू शकता तूप घातल्यानंतर पीठ जे आहे ते छान फेसाळलं गेलं आहे. तर आता हे चमच्याने सुरुवातीला आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून तूप जे गरम असतं त्यामुळे हाताला चटके बसू शकतात. तर आता हे हलकंसं थंड झालं की आता आपण एक 2 ते 3 मिनटं तुपाचं मोहन पिठाला छान असं चोळून घ्यायचं. घरामध्ये कोणतीही पूजा असो तर नैवेद्यासाठी काय बनवायचं किंवा मुलांच्या डब्यासाठी गोडामध्ये पौष्टिक असं काय बनवायचं हा जर कधी प्रश्न पडला तर हे लाडू अगदी परफेक्ट आहेत, बनवायला सोपे आहेत आणि अगदी कमीत कमी साहित्य वापरून झटपट असे हे लाडू आपले तयार होतात. तर आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपण याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा इथे वापर करू शकता, पण दूध घातल्यावरती लाडू जे आहेत ते जास्त दिवस टिकत नाहीत, म्हणून मी इथे पाण्याचाच वापर करून हे पीठ मळून घेते. तर इथे बघा मी शक्य होईल तितकं हा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता एक 5 मिनटं आपण हे असंच भिजत ठेवू आणि त्यानंतर याची चपाती लाटून घेणार आहोत. तर इथे एक 5 ते 10 मिनटं झालेली आहेत, कणिक जी आहे ती छान भिजली गेले. आता यामधले आपण मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण चपातीला गोळा घेतो अगदी त्यापेक्षा थोडासा मोठाच गोळा तयार करून घ्यायचा. तर आता इथे मी सगळे गोळे एकदाच तयार करून ठेवते, म्हणजे लाटायला अगदी पटकन होतं.
तर इथे मी सगळे गोळे तयार करून घेतलेत. साधारण एक 5 ते 6 गोळे आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे लाटून घेऊया. तर मी इथे थोडंसं पोळपाटाला तेलाचा हात लावते, म्हणजे लाटायला अगदी सोपं पडेल. तुम्ही अशी चपाती लाटून घेण्याऐवजी अगदी छोटे छोटे त्याचे मुटके बनवून तेलामध्ये किंवा तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. पण आपण इथे कमीत कमी तुपाचा वापर करून हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे मी इथे हे लाटून घेते. तर इथे बघा, मी याची एक चपाती लाटून घेतले. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड देखील ही नाही ठेवायची. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या गोळे जे आहेत त्याचीसुद्धा चपाती लाटून घेणार आहोत. आता आपण ही चपाती भाजून घेऊया. तर त्यासाठी इकडे मी तवा देखील गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि आता मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही चपाती छान खमंग अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर 1 ते 1.5 मिनटं झालेले आहेत. आता ही चपाती आपण उलटून घेऊया आणि या बाजूने देखील अगदी अलटून पलटून दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे. तर याआधीही मी तुमच्यासोबत बऱ्याचशा पौष्टिक लाडवांची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे बघा, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच ही चपाती आपली छान खमंग खरपूस अशी भाजली गेले. तर अशीच आपल्याला थोडीशी उलथाण्याने प्रेस करून कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे मी सगळ्या चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान कडक होईपर्यंत हे मी भाजून घेतले. तर आता याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. लहान मुलांना अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा हे लाडू तुम्ही बनवून देऊ शकता आणि हे लाडू अगदी झटपट होतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर इथे मी सगळ्या चपातीचे तुकडे करून घेतलेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूया. एकदम जास्त देखील नाही घालायचे. तर आता याला झाकण लावून आपण हे जे चपातीचे तुकडे आहेत ते अगदी रवाळ आणि दाणेदार असं बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी चपाती जी आहे ती छान बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर अगदी बारीक रव्याप्रमाणे याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे जे राहिलेले चपातीचे तुकडे आहेत ते सुद्धा बारीक करून घेऊया. तर इथे मी सगळ्या चपातीचे तुकडे जे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. अगदी एकसारखं बारीक झालेलं आहे. जर तुम्हाला जाडसर वाटत असेल तर तुम्ही चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता. तर आता एका कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी पाव वाटी इतकं तूप घेतलेलं आहे. यामधलं आपल्याला सुरुवातीला फक्त एक 2 ते 3 छोटे चमचे तूप जे आहे ते कढईमध्ये घालायचं आहे आणि यामध्येच आपल्याला आवडीनुसार काजू आणि बदामाचे काप देखील घालायचे आहेत आणि अगदी मंद गॅसवरती तांबूस रंगावरती आपण हे भाजून घेऊया, परतून घेऊया. काजू बदाम घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव छान लागते आणि लाडू जे आहे ते अजूनच पौष्टिक होतात. तर आता हे बघा भाजलं गेले, हे बाजूला काढू.
आणि याच कढईमध्ये आता आपण राहिलेले जे तूप होतं ते सुद्धा घालणार आहोत. तर आज आपण साखरेचा वापर न करता हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला 1 वाटी गूळ अगदी परफेक्ट आहे, त्याच वाटीने आपल्याला हे सुद्धा प्रमाण घ्यायचं आहे. तर आता मंद गॅसवरती हा जो गूळ आहे तो आपण तुपामध्ये पूर्णपणे वितळून घेणार आहोत, विरघळू द्यायचा आहे. तर याचा पाक आपल्याला नाही करायचा, फक्त गूळ आपल्याला विरघळेपर्यंत हे हलवत राहायचं आहे. तर इथे बघा अगदी काही मिनिटांमध्येच हा जो गूळ आहे पूर्णपणे विरघळला गेला आहे. तर आता लगेच गॅस बंद करायचा आणि हे जे गुळाचं मिश्रण आहे ते आपण यावरती घालायचं. ड्रायफ्रूटसुद्धा मी यावरतीच घातलेले आहेत. तर आता सुरुवातीला हे आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुळाचे चटके हाताला बसणार नाहीत. तर आता लाडू अजून थोडेसे टेस्टी होण्यासाठी यामध्ये मी घालते 1 चमचा वेलची पूड. त्याचबरोबर अर्थात गुळाचा पदार्थ आहे म्हटल्यावर जायफळ पूड तर येणारच, तरी ते मी एक पाव चमचा जायफळ अशा पद्धतीने किसून घालते, म्हणजे लाडवाची जी चव आहे ती अजूनच दुप्पट होईल. तर आता हे आपण एक 2 ते 3 मिनटं छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी संपूर्ण मिश्रण जे आहे ते पूर्णपणे छान व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता लगेच आपण याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हे बघा अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत, अजिबात कठीणपणा नाही आहे, अगदी मऊसूत असे हे लाडू आपले तयार होतात. तर आता हे लाडू अजून थोडेसे अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावरती मी काही पिस्त्याचे काप लावते आणि इथे मी थोडीशी भाजलेली खसखस घेतले आणि ही जी खसखस आहे ते आपण अशा पद्धतीने लाडवावरती कोट करून घ्यायची, म्हणजे लाडू जे आहेत ते अजून दिसायला खूप सुंदर दिसतात. तर इथे आपला हा एक Churma Ladoo तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू वळून घेणार आहोत. आता श्रावणसुद्धा येतोय आणि काही दिवसांवरच गणपती बाप्पासुद्धा येत आहेत म्हटल्यावर नैवेद्यासाठी काय बनवायचं हा जर प्रश्न कधी आला तर हे लाडू तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. तर इथे आपले मऊसूत दाणेदार असे Churma Ladoo तयार झालेले आहेत. दिसायला जेवढे सुंदर दिसतात तेवढेच खायला देखील खूपच टेस्टी लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे खूपच पौष्टिक असे हे लाडू आपण आज बनवलेले आहेत. तर असे दाणेदार Churma Ladoo तुम्ही देखील एकदा नक्की बनवून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.